वाटतं पापलेट मासा बोलतात त्याला, सिल्वर पापलेट.
पापलेट मासा जवळजवळ चार किलोचा, तीन ते चार किलोचा पाहू. बाबा शेखर पाटीलने पकडलेले आहे मोठमोठे मासे, पाहू शकता. आनंदी मासा आणि पापलेट मासा. कासव आहेत काय?
then देवान दिलं न आम्हाला कौर.
मयूर पण आलेला आहे, पाहू शकता. प्रेम काका आलेला आहे. उतर
चॅनल आहे, त्यांच्यावर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
धन्यवाद. कासव मिळाला आहे, पाहू शकता.
और ऐशी आमची शेतीवर कोल्याना पोसतोय समिंदर जगतो
तीन किलो कासव आहे, आताच मिळाला आहे. हां हां,
इंडियाच्या मार्फत हे तळं डोंबायचं आणि मग तळ्याच्या.
ठीक आहे, डायरेक्ट मिळेल त्याला.
मिळेल त्याला. पण आता आता पुढल्या वर्षी
आम्हावर कोल्याना पोसतोय समिंदर.
जय शिवराय मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मी आज आलो आहे माझ्या मामाच्या गावामध्ये, म्हणजे आपले सारडे गावामध्ये. आज मामाच्या गावामध्ये आज होणार आहे तली मारण्याचे काम. दरवर्षीप्रमाणे होलीच्या दिवशी किंवा होलीच्या अगोदरच्या दिवशी जशी सुट्टी पडते तसे गावातील तला आहे, या तला मारण्याचे काम चालू असते. म्हणजे तल्यातील सर्व मासली पकडण्याचे काम होत असते आणि यावर्षी पण तला मारण्याचे काम होणार आहे. त्याची मी आज तुम्हाला व्हिडिओमध्ये कशा प्रकारे त्याला मार मारतात आणि किती मासली मिळते ते तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि आपल्यासोबत आहे आप्पा, म्हणजे माझ्या आईचे वडील आहेत, ते आपल्याला थोडक्यात माहिती देणार आहेत. त्याला कशा प्रकारे आणि किती वर्षे झाले आहेत त्याविषयी माहिती देणार आहेत, पाहूया.
दोन वर्षापासून लिलाव करतोय, यंदा लिलाव केला नाही. म्हणजे आजच्या अगोदर लिलाव होतो, असं वाटपच आणि वार वाटप करायचं, वाटे करायचे गावात.
कि किती वर्षे परंपरा आहे?
ही परंपरा पुष्कळ वर्षापासून, जवळजवळ पन्नास वर्षापासून पन्नास वर्षापासून ही परंपरा चालू आहे.
भरपूर वर्ष आले ना? चाळीस हां हां हां
हे पण हे असे वाटेत करायचे, हे असं आहे सामुदायिक कमी, हे सामुदायिक बांधण्याचे आताच जवळजवळ दोन वर्ष गेल्या वर्षी लिलावच केलं होतं आम्ही.
हां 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 याप्रमाणे ना, कशाप्रमाणे वाटप आलीप्रमाणे वाटप व्हायचे, आता मिळेल त्याला मासली, अशी पद्धत प्रत्येक गावाच्या ठिकाणी होत असते.
हां, आता आळी प्र आळीवर वाटप करायचं. हां हां आहे आळीप्रमाणे मग त्याचे वाटे प्रत्येक आळीच्या घरी द्यायचे.
पाहूया.
आळीचा पंच कोण आहे त्याच्या घरी द्यायचे, तो वाटे कर, त्याच्या घरी जाऊन तो वाटे करायचा प्रत्येक आळीवर.
हां
आळीचा पंच असतो, आपले पन्नास लोक आहेत, मग त्याची पन्नास वाटी त्यांनी करायची त्याप्रमाणे.
हां हां मग आता मिळेल त्याला, आता आता मिळेल त्याला काय
असं प्रत्येकाचं झालं. हां, आता मिळेल त्याला ह्या काय यंदा. हां, यंदा आता मिळतात. आता कोणाला कोण कोण गेले पण नाही, काही काही आसू नाहीत, आसवाच नाहीत.
हां हां हां
काही लोक आसवात जाऊन बाहेरून आणलेत.
हम्म. हम्म.
हां, आसवा सगळे बाहेरचे आहेत.
हम्म.
हो, आमच्या गावात एवढ्या मोठ्या आसवा कुठल्या, त्या वाड्याच्या आसवा आवऱ्याहून पिरकोरून शेडून अशा आणल्या मोठ्या.
हम्म, हम्म,
आता त्याला पण द्यायला लागले काहीतरी. हे असं ज्याला मिळते त्याला मिळते, ज्याच्या आसू आहे त्याला मिळते. काही काही आसू आणल्या नाही ते आपले बघतात.
हम्म.
आता आपल्या बाहेर लोकसुद्धा जवळजवळ शे दोनशे लोक बाहेर आहेत. तर आता आयत्या वेळी येते, त्याला काय मिळणार?
त्यांना
त्याला काहीच मिळणार नाही.
अं, तर आता आपण जाऊया साडेगावातील तल्यावर आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण मासली पकडण्याचे काम होणार आहे. तर आता आपण पाहूया कशा प्रकारे आजचा तला मारण्याचे काम होणार आहे ते. नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलो आहोत सारडेगावमध्ये. सारडेगावमध्ये दरवर्षीप्रमाणे होलीच्या दिवशी तला मारण्याचे काम होत असते आणि यावर्षी पण तला मारण्याचे काम चालू पण झाले आहे. तर आता आपण पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये सारडेगावमध्ये तला मारण्याचे काम कशा प्रकारे चालू आहे आणि किती मासली मिळते ती पाहूया. काय अ, पाहू शकता सर्व गावातील मंडळी अ, तळ्यामध्ये उतरली आहे पण, आणि किती कोणाला मासली मिळते ते आपण आता पाहूया. कुठला मासा?
पापलेट मासा.
पापलेट मासा मिळाला आहे. काय नाव? महेश पाटीलला मिळाला आहे. क्या मामा, नमस्कार. सदस्य महेश पाटील यांना मिळाला आहे पापलेट मासा. पाहू शकता जवळजवळ तीन ते चार किलोचा मासा आहे. काय मामा? हा. याला पण पापलेट मासा मिळाला आहे मित्रा. कुठला मासा हा? पाहू शकता किती मोठमोठे मासे, पापलेट मासा जास्त प्रमाणात मिळाले आहेत. आणि हा नंदी मासा, आणि नंदी मासा पण जवळजवळ चार ते पाच किलोचा आहे. पाहू शकता भरपूर मासली साडेगावाच्या तलामध्ये आहे.
Then देवान दिलन आम्हाला कौर, पीक दर्याच रेती मीठ आणि मावर. ऐशी आमची शेती बर, कोल्यांना पोसतोय समिंदर, जगतोय आम्ही त्याच्यावर, कोल्यांना पोसतोय समिंदर. ए देवाची कृपा आम्हावर, कोल्यांना पोसतोय समिंदर, जगतोय आम्ही त्याच्यावर, कोल्यांना पोसतोय समिंदर. Then देवान दिलन आम्हाला कौर, पीक दर्याच रेती मीठ आणि मावर. ऐशी आमची शेती बर.
छोट्या मुलाला कासव आलेला आहे, कासव मिळाला आहे, पाहू शकता.
काय पकडा ना
then देवान दिलन आम्हाला कौर, पीक दरी
अमोलला पाहू शकता किती किलो, जवळजवळ दोन ते तीन किलो कासव आहे. आताच मिळाला आहे.
आता जेवत ताजा आहे, ताजा आहे, जिवंत.
हा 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 मस्त. कासव पाहू शकता, तल्यामध्ये भरपूर कासव आहेत. त्यांना पण एक मिळाला आता. मस्त उतरलाच नाही.
फुकटचा आपला आहे. मग
काय
then देवान दिलन आम्हाला कौर, पीक दर्याच रेती मीठ आणि मावर. ऐशी आमची शेती बर, कोल्यांना पोसतोय समिंदर, जगतोय आम्ही त्याच्यावर, कोल्यांना पोसतोय समिंदर. देवाची कृपा आम्हावर, कोल्यांना पोसतोय समिंदर, जगतोय आम्ही त्याच्यावर.
बाबा शेखर पाटीलने पकडलेले आहे मोठमोठे मासे, पाहू शकता. नंदी मासा आणि पापलेट मासा, खूप सुंदर असा मोठमोठे मासे मिळाले आहेत. चार पाच किलो होते ना? चार हम्म मस्त.
पीक दर्याच रेती मीठ आणि मावर, ऐशी आमची शेती बर, कोल्यांना पोसतोय समिंदर, जगतोय आम्ही त्याच्यावर, कोल्यांना पोसतोय समिंदर. देवाची कृपा आम्हावर, कोल्यांना पोसतोय समिंदर, जगतोय आम्ही त्याच्यावर, कोल्यांना पोसतोय समिंदर. Then देवान दिलन आम्हाला कौर, पीक दर्याच रेती मीठ आणि मावर.
ऐशी आमची शेती बर, कोल्याना पोसतोय समिंदर, जगतोय आम्ही त्याच्यावर, कोल्यांना पोसतोय.
ना जरा मोठी आहे ती बारकी असेल.
नाही मोठी आहे बोलला काय एवढाच आहे तुम्ही काय बोलता?
मग मग त्याची मोठी आहे. येते बघ, प्रेम काका आलं बघ. ती बघ दीदी बघ.
उतरला नाही
आणि आम्ही उतरतो तर बघल कोण? ते असं असं नेईल कोण?
पाण्यासाठी.
हा, मच्छी बघण्यासाठी आलोय. काय बाकी प्रेम?
चल ठीक, मजा.
आपले प्रेम काका यांना यूट्यूब चॅनल आहे, त्यांच्यावर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
धन्यवाद.
तो काही नेली कासवा बेन धरून आणि आम्हाला ये बारक बारक ठेवलं.
ते बघ, ते बघ.
बारी
हे बघ, घे धर.
मोठा कोणाला भेटलाय? मोठा इथं.
तुला घे.
तो भेटलेलं काही नेलं घरात आला पहिलं.
हा
हे टाकली.
बाई बघ आम्हाला चार कटला घेवलं चार.
का उतरलो नाही?
नाही नाही, काय बोलता?
चाल ठीक आहे. बापरे, कुठला मासा हा मग?
वाटतं पापलेट मासा बोलतात त्याला, सिल्वर पापलेट.
पापलेट मासा जवळजवळ चार किलोचा, तीन ते चार किलोचा. पाहू शकता किती मोठमोठे मासे आहेत तल्यामध्ये. मस्त.
पीक दर्याच रेती मीठ आणि मावर, ऐशी आमची शेती बर, कोल्यांना पोसतोय समिंदर, जगतोय आम्ही त्याच्यावर, कोल्यांना पोसतोय समिंदर. ए देवाची कृपा आम्हावर, कोल्यांना पोसतोय समिंदर, जगतोय आम्ही त्याच्यावर, कोल्यांना पोसतोय समिंदर.
मयूर मिळाला काय? किती आहे? मोठा आहे? कासव आहेत काय? मयूर पण आलेला आहे, पाहू शकता कासव मिळाला आहे.
मावर ऐशी आमची शेतीवर कोल्याना पोसतोय समिंदर, जगतोय आम्ही त्याच्यावर कोल्यांना पोसतोय समिंदर. ए देवाची कृपा आम्हावर, कोल्यांना पोसतोय समिंदर, जगतोय आम्ही त्याच्यावर कोल्यांना पोसतोय समिंदर.
अ, नमस्कार. तर आपले सारडे गावातील गुरुजी आहेत, जजा माली गुरुजी अ, आहेत आणि ते आपल्याला ही जी मासेमारीची परंपरा आहे ती कशा प्रकारे आहे त्याची माहिती देणार आहे, पाहूया.
आज माझ्या वयाप्रमाणे ऐंशी वर्ष ऐंशी वर्ष झाली. या ऐंशी वर्षापासून गावकऱ्यांनी पूर्वी अ, असा होल्लाट म्हणजे स गाव गावा मिळून स प- गावा मिळून हे तळं डोंबत असत. परंतु नंतर पंचमंडळ ज्यावेळी गावाचं झालं त्यावेळीपासून मग शिस्त अशी लावली की व गावरस नाही डो डोंबायचं तळं, मच्छी गावरस नाही पकडायची, की प्रत्येक आळ आळ्या आळी मिळून आळ आळ्या नऊ आल्या आहेत आणि त्या नऊ आल्यांच्या नऊ येंड्या आणायच्या आणि त्या येंड्याच्या मार्फत, म्हणजे येंडे म्हणजे मोठं जाळं, त्या येंड्याच्या मार्फत हे तळं डोंबायचं आणि मग तळ्याच्या काठावरती सगळी मासे एकत्र करायची आणि गावावर जेवढे सभासद आहेत गावातले, म्हणजे ज्याला अठरा वर्ष पूर्ण झाली, ज्याचं लग्न झालेलं आहे त्याला तो वाटा मच्छीचा द्यायचा, अशी पूर्वींची प्रथा होती.
ठीक आहे. हं.
त्यानंतर मग संख्या लोकांची संख्या वाढत गेली.
वाढत गेली.
वाढत गेल्याबरोबर मग आता काय करायचं तर मग आता आणि नोकरवर्ग वाढले त्यामुळे तळं डोमाला कोणी नाही. मग ते जाळं आणायचं आणि जाळ्यावाल्याला मग ती मच्छी जाळ्यामार्फत पक पकडायची. बाहेरचे लोक येत असत जाळ्या प घेऊन आणि ते आल्यानंतर मग त्यांना पण दहा दहा पंधरा पंधरा किलो मच्छी द्यायची आणि मग राहील मच्छी ती गावानी परत वाटून घ्यायची, अशी प्रथा होती.
हं, हं.
आत्ता प्रथा अशी झाली की मच्छी पकडायला कोणी नाही आणि पकडायला नाही तर जाळं पण तेवढी मोठी कोणाकडे नाही. त्याच्यामुळं काय झालं गंमत की जे लोक आहेत त्यांनी गावामध्ये जे पंचमंडळ आहे त्या पंचमंडळाने गावात हा ठरवायचं की त्या होळीच्या दिवशी किंवा होळीच्या नंतर पाडव्याच्या दिवशी हे तळं डोंबायचं, सा सार्वजनिक तळं डोंबायचं, म्हणजे एकत्र असं नाही, एकत्र मच्छी ठ ठेवायची नाही, सार्वजनिक तळं डोंबायचं आणि मग ते ते ज्याला मिळेल त्याने ती मच्छी घ्यायची.
सार्वजनिक, हां बरोबर आहे. त्याला मासे, हां हां
आता हा जो आनंद आहे तो पूर्वींच्यापेक्षा इतका दुपटीने वाढलेला आहे की त्यांची सभासदांची म्हणजे गावकऱ्यांची पोरं मुलं वगैरे येतात आणि त्यांना इतका आनंद होतो की मच्छी पकडणं गेलं बाजूला, पण तळ्यात फिरणं इतका आनंद होतो आणि त्याचा आनंद मोठ्यांना पण अतिशय होतो.
सर्व येतात. <laughs> हां बरोबर आहे.
हां, ही प्रथा आता पुढं पण चालूच राहिली तर खरोखर आनंदाची गोष्ट आहे.
हां
आणि गावकऱ्यांची एकी जी आहे ती एकी ह्या तळ्याच्या मार्फत दिसून येते.
दिसून येते, बरोबर.
हा अतिशय एकी आहे गावात, वितंडवाद नाही, काहीच नाही आणि त्याच्यामुळं गाव अगदी सुखी समाधानी आहे.
बस, धन्यवाद. अ, खूप सुंदर अशी माले गुरुजींनी माहिती दिलेली आहे. आणि आता पाहूया पुन्हा एकदा कोणाला किती मासली मिले मिळाली आहे ते पाहूया.
येडी काय नारळ तरी आलाय काय?
हे खर्च आलाय.
नारळ तरी
पीक दर्याच रेती मीठ आणि मावर, ऐशी आमची शेतीवर कोल्यान पोसतोय समिंदर. जगतोय आम्ही त्याच्यावर, कोल्यान पोसतोय समिंदर.
माल भरायला का?
देवा.
नमस्कार, तर तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे तर सारडे गावामधील दरवर्षीप्रमाणे होलीच्या दिवशी तला मारण्याचे काम होत असते आणि यावर्षी पण तला कशा प्रकारे मारले आहे ते तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहेतच. आणि आजची व्हिडिओ आपल्याला कशी वाटली आहे ती मला नक्की कमेंट करून सांगा. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. चला भेटूया उद्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला बाय, ओके.